I News.
Baglan तालुक्यातील जायखेडा, आखतवाडे, आनंदपूर, गोराणे, कुपखेडा, कोटबेल आदी परिसरात रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. विजांच्या कडकडाटात झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या असलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे काही भागात घरांचे पत्रे उडाले तर अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळले. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. उभ्या पिकांसोबतच घरांचेही नुकसान झाल्याने नागरिकांवर दुहेरी संकट कोसळले आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कापणीसाठी तयार असलेली पिके या वादळी पावसामुळे आडवी झाली असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. अनेक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्याने हवालदिल अवस्था निर्माण झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीबाबत माजी सरपंच अशोक खैरनार यांनी माहिती दिली असून प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
आनंदपूर, आखतवाडे, देवपूर, गोराणे, बिजोटे शिवारात पावसाचा कहर. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले. हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला. शेतकरी हवालदिल झालेला आहे परिपूर्ण. विजेचे खांब, मोठे मोठे झाडं उन्मळून पडलेले आहेत. तरी शासनाने वेळीच दखल घेऊन प्रशासकीय यंत्रणेला, महसूल विभाग व कृषी विभाग यांना पंचनामे करण्याची सूचना करावी अशी विनंती.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.